तुम्हाला आठवतंय का लहानपणी शाळेच्या बाहेर आपल्याला अशी बर्फी मिळायची? म्हणजे जे कोणी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी किंवा नव्वदच्या आसपासचे जे असतील त्यांना नक्कीच ही माहीत असेल. रुपयाला म्हणजे एक रुपयाला चार किंवा पन्नास पैशाला एक अशी ही जी बर्फी आहे ती मिळायची लहान मोठ्या आकारामध्ये. अशीच बर्फी जी आहे ती आपण आज बनवणार आहोत. शक्यतो काय यूट्यूबवर म्हणजे ही रेसिपी खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे कित्येक जणांनी ही रेसिपी दाखवलेली आहे, पण ही तुपामध्ये केलेली आहे. आता असं तर होऊ शकणार नाही की आपल्याला पन्नास पैशाला एक रुपयाला दोन किंवा एक रुपयाला चार असे मिळणारी बर्फी जी आहे ती तुपामध्ये बनवलेली असेल. तर म्हणूनच मी आज ही जी बर्फी आहे साधी आणि सोपी आपण तेलामध्ये बनवणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी तेल घेतलेलं आहे आणि एकाच बाऊलचं प्रमाण घेतलेलं आहे. एक बाऊल जो आहे तो मैदा घेतलेला आहे आणि तेल आणि आपलं साखर जे आहे ते समप्रमाणात मी इथं घेतलेली आहे. आता गॅस मी चालू केलेला आहे आणि त्यावरती कढई जी आहे ती कडकडीत गरम करून घेतली. त्यामध्ये मी आता तेल देखील ॲड केलेलं आहे, पण तेल सुरुवातीला मी थोडं इथं ॲड केलेलं आहे, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त घातलेलं आहे, पण थोडं दोन तीन चमचे होईल इतकं मी राखून ठेवलेलं आहे. आता तेल जास्त गरम न होऊ देता थोडंसं कोमट तेल झालं की त्यामध्ये आपण जो मैदा आहे तो यामध्ये टाकून आपण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कारण सुरुवातीला जर कडकडीत तेलामध्ये आपण जर मैदा घातला तर मैदा जो आहे तो जळण्याची शक्यता असते, म्हणून मीडियम गॅसवरती आपण हे जे मैदा आहे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा, जेणेकरून आपलं तेल पण गरम होईल आणि आपला मैदा जो आहे तो व्यवस्थित खमंग असा भाजला जाईल. तर इथं तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपला मैदा जो आहे तो निम्म्या प्रमाणात असा भाजलेला आहे. आता मैदा भाजलेला ओळखायचा कसा तर तुम्हाला मी पुढे सांगते. तर अशा पद्धतीने मैदा जो आहे ते मी सुरुवातीला आता पाच मिनिटं भाजून घेतलेले आहेत. आता आणखीन थोडंसं तेल मी यामध्ये ॲड केलेलं आहे, दोन चमचे होईल इतकं जे आपण शिल्लक ठेवलेलं होतं ते. तर इथं तुम्ही पाहू शकता मस्त छान अशी आपली मैद्याची बर्फीसाठी मैदा जो आहे तो छान असा मोकळा झालेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता जसं तूप जसं म्हणजे कोणतंही पीठ आपलं बर्फी करताना वगैरे सोडतं तसं आपलं तेल देखील इथं तुम्ही बघू शकता मस्त मोकळं असं सुटू लागतं. तेलसुद्धा आपल्याला दिसू लागतं इथं आपला मैदा व्यवस्थित भाजल्यानंतर. आणि मैदा जो आहे तो एकदम हलका आणि छान असा त्याला रंग पण येतो आणि वास तर अगदी म्हणजे मस्तच पसरतो. तर तुम्ही ज्या वेळेला कराल त्यावेळेला हा अनुभव तुम्ही घ्याल. तर अशा पद्धतीनं पूर्ण मैदा जो आहे तो आपला पातळ झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. बेसनचं लाडू करताना आपलं जसं म्हणजे आपल्या बेसनाचा जसं बॅटर तयार होतं तसं इथं हे जे आहे ते खमंग अशी आपल्या आता मैद्याची भाजणी जी आहे ते पूर्ण छान अशी तयार झालेली आहे. आता या स्टेजला आहे जो आपण आता गॅस बंद केलेला आहे मी, आणि गॅस केल्या बंद केल्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते असं एक सारखं जे आहे ते हलवत राहायचं, कारण काय आहे आपली कढई जी आहे ती गरम आहे, त्यामुळे मैदा जो आहे तो जळू शकतो, तर म्हणजे भाजण्या जास्त करपू शकतो, त्यामुळं त्याचा बर्फीचा जो वास आहे तो असं म्हणजे करपल्यासारखा येतो म्हणून. तर इथं मैदा थोडाफार आपला कोमट झाला की त्यामध्ये आपली जी साखर आहे ती तयार केलेली आहे आणि एक चमचा होईल इतकं मी आता वेलदोडीची पूड जी आहे ती टाकलेली आहे आणि फक्त चिमूटभर आता तुम्ही मला इथं दाखवल्याप्रमाणे फक्त थोडंसं जे आहे ते मीठ चवीप्रमाणे असं मी टाकलेलं आहे, कारण कोणत्याही गोड्याच्या प्रमाणात थोडंसं जर किंचितसं जरी मिठाचं प्रमाण पडलं तर ते आणखीन चवीला छान होतं. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असं मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता. फार गरम प्रमाण म्हणजे मैद्याचं प्रमाण गरम असताना आपण हे टाकायचं नाही, कोमट झाल्यानंतरच मैदा जो आहे तो साखरेमध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असं मी मिक्स केलेलं आहे आणि आपलं साखर आणि मैदा जो आहे तो छान आता मिक्स झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा त्याचा गोळा तयार झालेला आहे. तर आता लगेचच आपण काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये नाहीतर तुम्ही केक टीन काहीही घेऊ शकता, त्यामध्ये कोणताही साधा पेपर किंवा टिश्यू पेपर तुम्ही वापरू शकता. आता हे जे आपली बर्फीचं बॅटर आहे ते मी इथं सेट होण्यासाठी मी इथे स्टीलचा डबा वापरलेला आहे आणि त्यावरती आपला रेग्युलर जो आखीव तावा आहे तो मी वापरलेला आहे. कोणत्याही प्रकारचा टिश्यू पेपर वगैरे मी इथं वापरलेला नाही, साधा पेपर इथं मी वापरलेला आहे, आपण जे लिहितो तो पेपर. तर अशा पद्धतीनं बॅटर जे आहे ते व्यवस्थित मी त्यामध्ये आता काढून घेतलेलं आहे आणि हे बॅटर थोड्या म्हणजे बऱ्यापैकी आता जरासं कोमट झालेलं आहे, ते आता व्यवस्थित आपण आता काढून घेऊयात आणि याला छान असं सेट करून घेऊयात. तर अशा पद्धतीनं इथं तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आता मी हे काढून घेतलेलं आहे आणि याला प्रेस करून असं दाबून दाबून जे आहे ते आपण व्यवस्थित सेट होण्यासाठी याला ठेवायचं आहे. तर सुरुवातीला मी इथं उलातण्यानं केलेलं आहे आणि नंतर जे आहे ते इथं मी वाटी घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीने वाटीनं व्यवस्थित दाबून दाबून जे आहे ते मी सेट इथं करून घेत आहे. तर एक दोन तीन मिनटं व्यवस्थित याला छान असं मस्त असं सेट करून घ्यायचं आहे आणि हा जो डबा आहे त्याला मी आता झाकण लावून साधारण एक दोन तास जे आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. व्यवस्थित बर्फी सेट होते आणि दोन तासानंतरच याला आता पण त्याआधी मी फ्रीजमध्ये ठेवण्याआधी याला वड्या करून घेतलेल्या आहेत, मी इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. आणि दोन तास झालेले आहेत, आता याला व्यवस्थित असं मोकळं करून घेऊयात, व्यवस्थित असं काढून घेऊयात. तर अलगद अशी ही निघते आणि चवीला तर अतिशय कुसकुशीत असे होते. तर बरेच जण तुपामध्ये दाखवतात, पण आता एवढी स्वस्तात मिळणारी मिठाई जी आहे ती तुपामध्ये कशी असेल म्हणून ज्या पद्धतीनं शाळेबाहेर मिळते त्याच पद्धतीनं मी इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे तेलामध्ये. तर अशा पद्धतीनं कुसकुशीत आपली जी बर्फी आहे अगदी कमी वेळेत आणि घरी असलेल्या साहित्यामध्ये मी इथं तयार करून दाखवलेली आहे. या बर्फीचा आणखीन सांगायचा किस्सा म्हणजे लहानपणी मला ही बर्फी जी आहे ती खूप आवडायची, पण ज्या वेळेला मी मोठी झाली, माझी डिलिव्हरी झाली, त्यावेळेला देखील माझे बाबा जे आहेत म्हणजे शनिवारचा बाजार आमच्या इकडे भरतो, त्या बाजारातून माझ्यासाठी खास पाच रुपयाच्या ज्या बर्फ्या आहेत ह्या आणायचे ज्या वेळेला मी तिकडे डिलिव्हरीला गेले होते. तर त्या ह्या बर्फीची आणि माझी आणि माझ्या बाबांची आठवण जी आहे ती वेगळीच आहे. तर ह्या बर्फीला बघितलं की मला माझ्या बाबांची आठवण येते आणि अजून देखील मला कधी कधी तर बाबा हे अजून म्हणजे मला आवडते म्हणून हे आणून देतात. तर अशी ही आज मी बर्फी बनवलेली आहे. एक वेळेस ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.